नाद करा पण आपल्या मामाचा कुठे. आमच्या लाडक्या मामाश्रींना वाढदिवसाच्या कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छा. आम्हा सर्व भाच्यांच्या सर्वात जवळचा व लाडका मित्र म्हणजे मामा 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 मामा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी मामा नक्कीच असावा, जिथे लाड आणि प्रेमाचा वर्षाव हा अथांग सागराला ही पुरून उरावा. अशा या लाडक्या मामाला वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. उन्हाळ्याची सुट्टी लागताच आम्हाला मामाच्या गावाला जायची ओढ. दिवाळीची सुट्टी लागताच सर्वांना मामाच्या गावाला जायची ओढ, कारण तिथे हौस आणि मौजेला मिळणारच नाही कधीच तोड. आमच्या अशा या हौशी मामाला जन्मदिनाच्या शिवमय शुभेच्छा. आईला असते जशी माहेरी जायची ओढ, आईला असते जशी माहेरी जायची ओढ, तशी आम्हा सर्व भाच्यांना असते फक्त आमच्या मामाच्या गावी जायची ओढ. मामाच्या काळजाचा तुकडा म्हणजे लाडका भाचा आणि भाची, आणि भाचा भाचीचे हौसेचे आणि कौतुकाचे ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त आपला मामा मामा मामा. वाढदिवसाच्या आपणास लक्ष लक्ष शुभेच्छा. पावलोपावली आम्हा भाच्यांची काळजी, माया आणि लाड करणाऱ्या आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर साथ देणाऱ्या माझ्या प्रिय मामांना तुमच्या लाडक्या भाचीकडून वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. कोणी येत नाही इथे कोणासाठी राव, फक्त आपला मामाच येतो आपल्या भाच्यांसाठी धाव. Happy birthday dear मामा. येणाऱ्या पुढील साऱ्या आयुष्यात आपणास भरघोस यश, उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो व जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपली साथ ही अशीच राहो हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या आपणास लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक तुमचीच प्रिय भाची. काय मग मंडळी, आवडला ना व्हिडिओ? तर आपल्या मामाच्या वाढदिवसासाठी या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मामाच्या वाढदिवसादिवशी आपल्या मामाला नक्कीच शेअर करा. Thank you, धन्यवाद.